या शिबिरामागची भूमिका, शिबिराचा मूळ उद्देश महाराजांनी चांगल्या पद्धतीने सांगितला. पण मुळातच या शिबिराची प्रेरणा ठरला एक तुमच्यासारखा विद्यार्थी. त्याचं वय वर्ष होतं चौदा, जवळपास आठवी नववीत असेल. हरियाणातील हिसार नावाचं गाव आहे, नाव त्याचं कौशल. त्याच्याही शेत म्हणजे शेतमजुरी करायची, पण त्याला बातम्या ऐकांचा ऐकायचा आणि पेपर वाचायचा खूप उत्साह होता की खूप खूप आवड होती, पण पण अशिक्षित होती, घरात टी व्ही नव्हता. पण वडिलांचा एकुलता एक अँड्रॉइड मोबाईलवर त्यांनी एक असं ॲप बनवलं की जे ॲप वर्तमानपत्र वाचून दाखवत होतं. भारतातलं आणि जगातलं पहिलं ॲप आहे ते, जे वर्तमानपत्र वाचून दाखवत होतं. म्हणजे बोलक्या बातम्या किंवा बोलकं वर्तमानपत्र म्हटलं गेलं. ती जेव्हा बातमी वाचली त्या मनात विषय आला की असं सुंदर टॅलेंट, अशी सुंदर बुद्धिमत्ता जी विश्वाला गवसणी घालू शकते, विश्वाला आपल्या भारताचं नाव उज्ज्वल करू शकते, असे विद्यार्थी असताना त्यांच्यासाठी काहीतरी घ्यावं, किंवा आमच्यातला विसरलेला एक दुवा जो आम्हाला कधी कळलाच नाही, आमच्यातली गुणवत्ता आम्हाला कधी कळलीच नाही, आमचा जो अतिशय जाज्वल्यपूर्ण इतिहास होता जो आम्हाला सांगितला गेला नाही, शिकवला गेला नाही, तो आम्हाला कळावा. आमची विशेषतः आमची ओळख आमच्याशी व्हावी की मी एक शरीराने एक मुलगा आहे, पण माझ्या अंतर्मनात अंतर्गत किती ऊर्जा केंद्र आहेत, किती शक्ती आहे, कोणतं कोणते बुद्धी कौशल्य आमच्यामध्ये आहे, याचं ज्ञान स्वतःला स्वतःचं होणं. एक गायत्री परिवार नावाची एक संस्था आहे हरिद्वारची, त्याचं सुंदर वाक्य आहे त्याचं, हम बदलेंगे युग बदलेंगा. जर आम्ही आमच्यात बदल केला तर निश्चितच आमच्यासोबत आमचं घर, आमचा समाज, आमचा देश आणि जी आमची भारतीय संस्कृतीची मूळ कल्पना आहे, हे विश्वाची माझं घर, हे पूर्ण विश्व बदलायची ताकद जर कोणात असेल तर दोनच घटक आहेत. एक आहे विद्यार्थी, दुसरा आहे मातृशक्ती. यांनी जर ठरवलं तर हे जग बदलायचं, जगात असलेला कलह थांबवायचं, ही ताकद फक्त या दोन शक्तींमध्ये आहे. मी सगळ्या पितृगणांची क्षमा मागतो, कारण त्यांचा उल्लेख इथे कुठे आलाच नाही, पण ते नसतील तर काहीच होऊ शकत नाही. ही भूमिका तेवढीच खरी आहे. तर केवळ आम्हाला आमचं ज्ञान व्हावं, आम्हाला आमची ओळख व्हावी, यासाठी शिबिराचं आयोजन केलं आहे. ज्या परमपूज्य महाराजांनी सांगितलं की पुण्यभूमी भारत हे एकदा कळलं आम्हाला, तर अनेक शिबिरात, म्हणजे जवळपास हे सहावं सातवं शिबिर आहे आपलं, त्या शिबिराचा विषय कुठेतरी ओघवता का असेना आमच्या कानावर आला. आमच्या शिक्षकांच्या माध्यमाने, आमच्या पालकांच्या माध्यमाने, ते वारंवार आमच्या भेटी झाला त्या माध्यमाने, की ज्या शाळेतून आपण आलो शाळेतल्या शिक्षकांच्या माध्यमाने आमच्या कानावर हा विषय आलेला आहे.
भारत ही कायम देवभूमी राहिलेली आहे. इथे देवांनी तर अवतार घेतलाच, पण देवांचं कार्य पुढे चालला चालवा संतांनी पण अवतार घेतला. आपण खूप नशीबवान आहात. ज्या भूमीतून आपण आज धडे घेणार आहे ती भूमी कर्मभूमी आहे, ही भूमी भक्तिभूमी आहे. या भूमीला एक आकार देणारं व्यक्तिमत्व, दोन्ही व्यक्तिमत्व आपल्यामध्ये आहे. मी त्यांना विनंती करेन, जेव्हा जेव्हा आपल्याला वेळ मिळेल तेव्हा तेव्हा आपण इथे यावं. आम्हालाही प्रोत्साहित आणि एक म्हणू शकू की एक आदर किंवा एक काम कसं करावं, काम कसं असावं याचा अनुभव आम्हाला द्यावा. एवढं दोन शब्द मी संपवतो.